कसं काय इकडं? अरे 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 अरे, सगळी फॅमिली. कुठून आलात तुम्ही?
प्रॉपर.
प्रॉपर उदगीरचेच आहेत?
प्रॉपर. हां.
अरे वा वा वा. इथं ब्रॉडवेला हमेशा येतो का?
हां, हमेशा.
कस काय, म्हणजे ब्रॉडवेला यायचं कारण काय?
नाही नाही क्वा नाही, क्वालिटी एक नंबर आहे. क्वालिटी एक नंबर आहे आणि फॅमिलीसाठी सेफ्टी
काय?
फॅमिली रेस्टॉरंट खूप सुंदर आहे.
आहे.
हा, म्हणजे नॉनव्हेज खायचंय फॅमिलीला, पण बसायला जागा नाही, उपयुक्त जागा नाही.
आणि सेफ्टी.
आणि सगळ्यात महत्वाचं, आपली फॅमिली सेफ आणि सुंदर जेवण जर उदगीर शहरात भेटत असेल ब्रॉडवेला, तर अडचण काय?
सेफ्टी.
आणि फूड क्वालिटी कशी आहे?
एक एक नंबर, छान आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर.
ताई तुम्हा, दीदी तुला, तुला कशी वाटली बिर्याणी?
खूप छान. Very good, very good.
बोल ना, आवडली?
छान. I like biryani. छान.
हा, तर मित्रांनो, आपल्या छटाकशा युलूला जर बिर्याणी आवडत असन तर मला सांगा, बिर्याणी खरंच क्वालिटीची असन. लहानापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत त्याला कसलाही पोटाचा बिघाड होणार नाही ना आजार होणार नाही. एकदम सात्विक प्रकारे बिर्याणी इथं तयार केली जाते. आनंद घ्यायचा आहे या ब्रॉडवेला, कसलाच विचार करू नका. काय म्हणतो, आपल्या ब्रॉडवेला वेगवेगळ्या सणानिमित्त आणि ऑकेजन निमित्त डिस्काउंट सुद्धा ठेवलेले असतात.
असते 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 बरं का, बरं असतं.
हा, आणि हा आणि तुम्हाला सांगतो, या हॉटेलच्या माध्यमातून असं नाही की बिझनेस करायचा आहे.
पंधरा ऑगस्टला ऑर्डर.
पंधरा ऑगस्टला सुद्धा आपण ऑफर ठेवली होती. सामाजिक कार्य करण्यासाठी ब्रॉडवेचे मालक हे सदा एक पाऊल पुढे असतात, त्याच्यामुळं त्यांना बी आपला सपोर्टची गरज आहे. हा, धन्यवाद.